कामरगावात गोदळशाहा वल्ली उर्सानिमित्त निघालेल्या शाही संदल मिरवणुकीत सर्वधर्मीय नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग, एकात्मतेचे अनोखे दर्शन घडले. ढोल ताशांच्या गजरात फुलांनी सजवलेल्या घोड्यांसह गावातून मार्गस्थ झालेल्या मिरवणुकीने कामरगावात आनंदाचे वातावरण निर्माण केले होते.
कामरगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गोदळशाह वल्लींचा उर्स मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाही संदल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीची सुरुवात पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या निनादात झाली. फुलांच्या गलेपांनी सजवलेली चादर घोड्यावर ठेवून संगीताच्या तालावर मिरवणूक गावातून मार्गस्थ झाली. मिरवणुकीदरम्यान सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन एकात्मतेचा संदेश दिला. गावातील विविध समाजसेवी संस्था, युवक मंडळे तसेच पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी मिरवणुकीत सक्रिय सहभाग घेतला. गोदळशाह वली उर्स कमिटीच्या वतीने सर्व धर्मीय बांधवांचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण कामरगाव भक्तिमय वातावरणात न्हावून गेले. या उर्सचे वैशिष्ट्य म्हणजे धार्मिक सौहार्द, शांतता आणि सामाजिक ऐक्य यांचे दर्शन घडविणारा हा उत्साह दरवर्षी गावाच्या परंपरेप्रमाणे मोठ्या श्रद्धेने साजरा करण्यात येतो.
कामरगावातील गोंधळशहा वल्ली उर्साने पुन्हा एकदा सर्व समाजांना एकत्र आणण्याचा संदेश दिलाय. शांतता, सलोखा आणि बंधुभावाचे प्रतीक असलेला हा उत्सव गावाच्या सामाजिक एकतेचा आदर्श ठरीत आहे.